महाराष्ट्राचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना महापुरुषांची सर्वांची नावं घेतली, पण बाबासाहेबांचं नाव त्यांना अत्यंत म्हणजे चुकून राहिलं म्हणाला तो. तर ज्यांनी 26 जानेवारीचा अर्थच त्याला कळत नाही की ज्या 26 जानेवारीमुळं त्याला मताचा अधिकार मिळाला, तो आमदार झाला आणि मंत्री झाला, याच्यापेक्षा दुर्दैव महाराष्ट्राचं कुठलंही नाही. अशा मंत्र्याला या फडणवीस या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी त्याला आपल्या मंत्रिमंडळातनं काढून टाकावं व जी महिला, ज्या महिलेने धाडसानं सांगितलं की बाबासाहेबांच्या नावाशिवाय काही होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही पोलिसांच्या ताब्यात देताय. अरे लाजिरवाणी गोष्ट आहे. या महाराष्ट्र सरकारचा आम्ही धिक्कार करतोय. आणि जर का त्या भगिनीवरती काही कारवाई झाली तर अख्ख्या महाराष्ट्रभर आम्ही तीव्र आंदोलन करेल, याची नोंद घ्यावी. जय भीम, जय भारत.